ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी.
वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय नेते बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या सूचनेनुसार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड, शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे, सुभाष कांबळे, शहर सचिव सुनील गांगुर्डे, शहर संघटक बीबी मडिखांबे, शहर संघटक महादेव वीर, शहर संघटक जयप्रकाश बडवे, शहर संघटक अशोक सूर्यवंशी, सदस्य हरीश गुप्ता, सदस्य फ्रान्सिस जगले, सदस्य दिवान छप्परबंद, सदस्य गौतम देशपांडे, सदस्य उलगप्पा शासन, दिनकर खैरे, राज गडकर, बंधू नागवंशी अशा प्रकारे सोळा जणांची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. ही कार्यकारिणी जेव्हा नियुक्त झाली तेव्हापासून वेगाने काम करत आहे. म्हणून अंबरनाथ शहरात नवीन कार्यकारिणी जाहीर झाल्यासंदर्भात निवासी नायब तहसीलदार, अंबरनाथ पश्चिम वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर, अंबरनाथ पूर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत, शहर वाहतूक नियंत्रण शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर, अंबरनाथ नगरपालिका मुख्याधिकारी तसेच महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ अंबरनाथ मुख्य अभियंता यांची सदिच्छा भेट घेऊन चर्चा करीत रीतसर पत्रव्यवहार देण्यात आले. तसेच वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहरात नवीन कार्यकारिणी जाहीर झाल्यानंतर विविध क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, बाळासाहेबांचे विचारवंत कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.